त्यापासून महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवर होणारे जे हल्ले जे आहेत ते सातत्याने वाढत आहेत. या वाढणाऱ्या हल्ल्यांची दक्षता घेऊन राज्य सरकारने पत्रकार हल्ला विरोधी कायदा करण्याचं निश्चित केलं होतं. त्यावेळेला सिनियर IPS IAS अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गठीत करण्यात आली आणि या कमिटीने हा कायद्याचा मसुदा जो आहे तो राज्य सरकारकडे दिला. राज्य सरकारने तो पारित केला. या संदर्भातला GR निघाला. GR निघाल्यानंतर तो मसुदा जो आहे तो राज्यपालांच्या सिग्नेचरसाठी गेला. त्याची स्वाक्षरी झाली. राज्यपालांची स्वाक्षरी झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे गेला. राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली. तो परत आल्यानंतर त्याचा मसुदा प्रत्यक्ष कृतीत उतरवणे गरजेचं होतं. ते राज्य सरकारने केलं नाही. ते न केल्यामुळे हा कायदा प्रत्यक्ष कृतीत उतरा नाही. म्हणजे जेव्हा पत्रकारावर हल्ला होतात आणि आम्ही जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये जातो तेव्हा पोलीस सांगतात असा कुठलाही कायदा नाही आहे. जेव्हा आम्ही GR दाखवतो त्यात तो कायद्याची नोंद केली जाते, पण ज्यावेळेला हे सगळं प्रकरण कोर्टात जातं तेव्हा त्याची समरी तयार होऊ शकत नाही, कारण त्याचं असंच आहे की ते त्याचं रूपांतर कायद्यात होऊ शकलं नाही. या कायद्यात रूपांतर व्हावं म्हणून गेल्या 2 महिन्यापूर्वी एक महत्त्वाची मीटिंग मंत्रालयामध्ये, सॉरी, सह्याद्रीवर झाली पत्रकारांची, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या विविध संघटनांचे पत्रकार होते, पदाधिकारी होते. त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात कायदा तात्काळ करण्यासाठी याचा मसुदा जो आहे तो प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यासाठी त्याची अंमल करा असा आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिला, IPS अधिकाऱ्यांना दिला, IAS अधिकाऱ्यांना दिला, मुख्य सचिवांना दिला. पण आता जवळपास 2 ते 2.5 महिने झाले, या संदर्भात कुठलीही कृती झाली नाही आणि न झाल्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून हे हल्ले वाढले. आणि काल तर आपण पाहिलं नाशिकमध्ये ज्या पत्रकारांवर हल्ले झाले ते निष्कारण हल्ले झाले. म्हणजे कोणतरी टोल भौरव तिकडे उभं राहतात आणि ते पत्रकारांना सांगितलं तरी त्यांच्यावर हल्ले करतात. ही गोष्ट महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या नैतिकतेला शोभणारी नाही आहे. त्याच्यामुळे तमाम पत्रकारांनी महाराष्ट्राभर याचा निषेध करण्याचा निश्चित केलं आहे आणि त्याचा निषेधाचा भाग म्हणून आम्ही सगळेजण इथं उपस्थित राहिलो आहोत. मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला अपील करतो की पत्रकारांच्या ह्या लढ्याच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आमची मागणी आहे सरकारकडे की ज्या पद्धतीने मुंबई असेल, महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पत्रकारांवरती हमले केले जात आहेत, त्यांच्यावरती अटॅक केले जात आहेत. सध्या जर आपण पाहिलं तर नाशिकमध्ये जो 2 दिवसापूर्वी प्रकार घडला होता त्याच्यामध्ये आहे ते 3 पत्रकारावरती आहे तो जोरदार हल्ला करण्यात आला होता, त्यांना जखमी करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आहे ते सरकार आहे जागं झालं होतं, आरोपींना आहे ते अटक करण्यात आलेली आहे. मात्र आमची सरकारकडे ही मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून सरकारनं जो हा कायदा पास केलेला नाही आहे, इम्प्लिमेंटेशन केलं नाही आहे, कायदा लागू केला नाही आहे, त्यामुळे आमची मागणी आहे की हा कायदा हा त्वरित लागू करण्यात यावा. जर हा कायदा लागू झाला नाही तर जे पत्रकार ज्यांच्यावरती हल्ले होत आहेत अशाच पद्धतीचे हल्ले हे समोरसुद्धा यापुढे होत राहतील.
जे हल्लेखोर आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाही आहे, ते घाबरत नाही आहेत कायदा नसल्यामुळे. त्यामुळे जर हा कायदा झाला तर पत्रकारांनी पुढे काम कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे तो निर्माण होणार आहे. आधीच आहे पत्रकारांबद्दल आहे, पत्रकार क्षेत्रामध्ये आहे तो येणाऱ्या तरुणांची संख्या हळूहळू कमी होताना दिसते आणि जर त्यानंतर जर अशा पद्धतीचं जर हल्ले व्हायला लागले तर एक वेगळं चित्र आहे ते निर्माण होईल. त्यामुळे येणारा जो नवीन पिढी आहे पत्रकार क्षेत्रामध्ये ती सुद्धा याच्यापासून लांब होण्याची शक्यता आहे. आणि दुसरीकडे जे सध्या पत्रकार काम करतायत महाराष्ट्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करतायत, त्यांचंसुद्धा मनोबल या ठिकाणी खच्चीकरण होऊ शकतं. त्यामुळे सरकारला आमची मागणी आहे की हा कायदा तुम्ही लवकर पास करा, त्याचं लवकर इम्प्लिमेंटेशन करा, जेणेकरून पत्रकारांना कायद्याचं संरक्षण मिळेल आणि जे अशा पद्धतीचे गुन्हेगार हे पत्रकारावरती हमला करतायत त्यांचं कुठेतरी मनोबल हे खच्चीकरण होण्यास मदत मिळेल.